काही वेळापूर्वीच hemant godse यांनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट घेतलेली आहे. नाशिकमधून त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी ते शर्तीचे प्रयत्न करत आहेत, मात्र त्यांच्या प्रयत्नांना काही यश येताना आपल्याला बघायला मिळत नाही. माझ्यासोबत काही कार्यकर्ते सध्या उपस्थित आहेत, त्यांनी सुद्धा मुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट घेतलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ते सुद्धा hemant godse यांच्यासोबत मुंबईमध्ये आहेत आणि आपल्या नेत्याला उमेदवारी जाहीर झालीच पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे. मात्र कुठेतरी भाजपमुळे यां hemant godse यांची उमेदवारी अडकली आहे का, असा एक प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. अशा प्रकारची चर्चा सुद्धा eknath shinde यांच्या नेत्यांमध्ये सुरू झालेली आहे. कार्यकर्त्यांची काय भावना आहे, पदाधिकाऱ्यांची काय भावना आहे, आपण जाणून घेऊयात. सर, जसं मी म्हणाले, शर्तीचे प्रयत्न स्वतः hemant godse हे करत आहेत उमेदवारीसाठी, मात्र तुमच्या नेत्याला उमेदवारी मिळावी यासाठी तुम्ही सुद्धा प्रयत्न करताना बघायला मिळतात.
आम्ही आज आदरणीय या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांची आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी, शिष्टमंडळांनी भेट घेतली. नाशिक ही पारंपरिक शिवसेनेची जागा आहे, धनुष्यबाणाची जागा आहे आणि इथून दहा वर्षापासून दोन पंचवार्षिक hemant godse साहेब विक्रमी मतानं निवडणूक जिंकलेली आहे आणि आम्ही महायुतीत आहोत.
हां हां
ही महायुतीचा धर्म पाळणारे आम्ही शिवसैनिक आहोत.
हो हो हो
आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी पण आम्हाला तेच शिकवण दिलेली आहे, तेच सांगितलेलं आहे. महायुती जोही उमेदवार देणार त्याला निवडून आणणार.
हां हां
हा आमची जागा आहे, धनुष्यबाणाची जागा आहे. निश्चितपणानं आम्हाला खात्री आहे ही जागा शिवसेनेलाच लवकरच आपल्याला कळेल सुटलेली असेल.
पण सर, नक्कीच तुम्ही सुद्धा तुमच्या मनाची तयारी केलेली आहे का? जर तुमच्या नेत्याला उमेदवारी जाहीर नाही झाली तर छगन भुजबळांसाठी तुम्ही काम करणार का?
निश्चितपणानं शिवसेनेला जागा मिळेल मॅडम, निश्चितपणानं जागा मिळेल. ही जागाच शिवसेनेची आहे आणि महायुतीचा धर्म धर्म पाळणारे आम्ही शिवसैनिक आहोत.
शंभर टक्के शिवसेनेची जागा आहे.
महायुतीच्याच आम्ही शिवसेनेतच काम करणार, महायुतीतच काम करणार ना.
नक्की सर, वेदना होत आहे का तुम्हाला की आपला सध्या आपले नेते हे विद्यमान खासदार आहेत, मात्र त्या ठिकाणाहून उमेदवारी मिळावी, आपली जागा असून सुद्धा आपल्याला शर्तीचे प्रयत्न करावे लागत आहेत, हे सगळं बघून एक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला वेदना होतात?
आमचे शिंदे साहेबांवर आमचा शंभर टक्के विश्वास आहे आणि त्यांनी आमच्या सगळ्या खासदारांना सगळ्यांना शब्द दिलेला आहे का आपल्या उमेदवारीची कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे, तुम्ही कामं करा, तुम्ही मुंबईला कशाला येता, तुम्ही तुमच्या मतदारसंघात प्रचार करा, त्याबद्दल आम्हाला कुठलीही शंका नाही.
नक्कीच
आमचा शिंदे साहेबांवर ठाम विश्वास आहे.
नक्की सर, साहेबांवरती तुम्हाला विश्वास आहे, पण पण एक hemant godse यांना उमेदवारी मिळ न मिळाली पाहिजे नाही यासाठी कोणी प्रयत्न करत आहेत का? किंवा से
नाही, ते त्यांचा प्रयत्न करतात, ते त्यांचं प्रत्येकाचा लोकशाहीमध्ये अधिकार आहे प्रयत्न करण्याचा, पण आमचा शंभर टक्के आम्हाला नाही मिळेल तर असं होणारच नाही.
नाही मिळाल तर काय करणार?
आणि शिंदे साहेब साहेबांनी आम्हाला शंभर टक्के शब्द दिलेला आहे का तुम्हाला उमेदवारी भेटणार, काळजी करू नका, शब्द दिला आहे.
आता पण शब्द दिलाय? सर, नक्कीच तुम्ही सुद्धा या ठिकाणी आला त्यांच्यासोबत. आता विद्यमान खासदार hemant godse आहेत, मात्र आपलीच जागा आपल्याला मिळावी यासाठी ते शर्तीचे प्रयत्न करत आहेत. हे सगळं बघून वेदना होतात काय कार्यकर्ता म्हणून?
नाही, हे सर्व काही विषय नाही आहे, पण जोपर्यंत उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत उमेदवारी मागण्याचा अधिकार महायुतीमध्ये सर्वांना आहे. पण आमच्या पक्षनेते श्री आदरणीय शिंदे साहेबांनी आम्हाला आणि खासदार साहेबांना शब्द दिलेला आहे का उमेदवारी ही आपलीच असणार आहे आणि आपणच आपल्या पक्षामार्फत आपण निवडणूक लढवणार आहोत आणि आपण त्याची तयारी करावी व पुढील सर्वांना विश्वासात घेऊन आपण काम चालू करावं असे आम्हाला आदेश मिळालेले आहे.
आता आदेश दिलेत का?
आमच्या चर्चेतून तसंच निष्पन्न झालं.
नक्कीच. नाशिकमध्ये कोण स्ट्रॉंग आहे, छगन भुजबळ की hemant godse?
तुम्ही मागील काळात पंधरा वर्षापासून बघताय कोण स्ट्रॉंग आहे. दोन टर्म तर खासदार हेमंत आप्पा गोडसे हे एक लाख पहिली टर्म एक लाख नव्वद हजारांनी आणि दुसरी टर्म दोन लाख नव्वद हजार निवडून आलं. आपणच सांगू शकता कोण स्ट्रॉंग आहे.
पण ज्या पद्धतीने त्यांचं नाव चर्चेत आहे, शिवसेनेची जागा असून सुद्धा ते एन सी पीकडून दावा केला जातोय, तर कुठेतरी त्यांचं पारडं जड आहे का मग महायुतीत?
महायुतीत प्रत्येक पक्षाला त्यांची जागा मागण्याचा अधिकार आहे, पण ठरवणं हा अधिकार महायुतीचा आहे.
पण तुम्ही आता एन सी पीची जागा रायगड आहे, पण तुम्ही रायगडवरती दावा करू शकत नाही कारण की ती त्यांची जागा आहे, पण तुमची जागा असून सुद्धा ते दावा करायला लागलेत ना.
पारंपरिकदृष्ट्या जर नाशिकची जागा आहे ना, त्यांनी जर दावा केला असता तर पारंपरिकदृष्ट्या ही जागा शिवसेनेची आहे, शिवसेनेचीच राहणार आणि शिवसेनाच लढवणार.
पण वरिष्ठ पातळीवरती जर असा निर्णय झाला की एन सी पीला ही जागा सोडली पाहिजे, कार्यकर्ता म्हणून कसं काय फील होणार, काय भावना असणार?
एन सी बीला जागा सोडण्याचा प्रश्नच येत नाही. आणि कार्यकर्ते शिवसेनेचे संघटनात्मक कार्यकर्ते असतात, गावागावात कार्यकर्ते असतात, घराघरात कार्यकर्ते असतात, त्यामुळं संघटनेची खूप मोठी फळी आहे आणि कार्यकर्ता ही जागा सोडू देणार नाही आणि आम्हालाही मुंबईवरून नाशिकला येऊ देणार नाही.
<laughs> आता किती दिवस थांबणार आहात खरं तर मुंबईमध्ये तुम्ही?
आम्हाला आजच्या साहेबांच्या बैठकीनंतर सकारात्मक साहेबांचा शब्द आला आहे, तुम्ही तुमच्या कामाला लागा, मी माझे प्रे शर्तीचे प्रयत्न माझे चालू आहे, ही उमेदवारी शिवसेनेलाच असणार.
नक्कीच.
येस.
तर कार्यकर्त्यांची एक जेन्युइन भावना आहे की ही जागा आपल्यालाच मिळणार, नाशिक या जागेवरती फक्त आपलाच अधिकार आहे आणि आम्हाला आता पुढची तयारी करण्यासाठी आदेश दिले गेले आहेत. आजची जी बैठक झाली मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासोबतची, ती बैठक सकारात्मक असून आता पुढे काम करण्यासाठी आम्हाला सांगण्यात आलेलं आहे आणि त्या बैठकीतून हेच स्पष्ट झाले अशी भूमिका कार्यकर्त्यांनी सुद्धा व्यक्त केलेली आहे. नाशिकमधून निवडणूक लढवण्यासाठी स्वतः मंत्री छगन भुजबळ हे सुद्धा इच्छुक आहेत. त्यांच्या नावाची आज खरं तर जोरदार चर्चा सुरू आहे की त्यांना नाशिकमधून उमेदवारी जाहीर झालेली आहे. मात्र hemant godse आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आज जी बैठक झाली ती सकारात्मक होती आणि आम्हालाच या जागेवरून उमेदवारी जाहीर होईल. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.